नमस्कार, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीची अगदी साधी आणि सोपी वांग्याची भाजी. खानदेशात वांग्याची भाजी खूप वेगवेगळ्या पद्धतींनी बनवली जाते. त्यातली आजची आपली अगदी साधी आणि सोपी मोजक्या साहित्यात बनवली जाणारी भाजी आहे. तुम्हालाही अशी भाजी बनवायची असेल तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अगदी साधी आणि सोपी खानदेशी पद्धतीची वांग्याची भाजी बनवूयात. इथे मी पाव किलो वांगे घेतले आहेत. वांग्याची देठं आपल्याला तशीच राहू द्यायची आहेत. देठं जास्त मोठे असतील तर थोडे काढून घेतलेत तरीही चालतील. वांगी छान कोवळी बघून घ्यायची आहे. एका वांग्याच्या साधारण आपण इथे 8 फोडी केलेल्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व वांगी चिरून घेणार आहोत आणि वांगी काळी पडू नयेत यासाठी आपल्याला ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत.
मिठाच्या पाण्यातून काढून वांगी पुन्हा आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. भाजीसाठी आपण इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेणार आहोत. इकडे आपलं हिरवं वाटण तयार झालं आहे. आता भाजी बनवायला सुरुवात करूयात.
भाजी बनवण्यासाठी इथे आपण 2 चमचे तेल घेतलं आहे.
त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. आता अर्धा चमचा जिरे घालून तेही आपण तडतडून घेणार आहोत. चिमूटभर हिंग घातला आहे. मिरची आणि लसणाचा ठेचा घालायचा आहे. मिरची आणि लसूण खूप जास्त बारीक न करता थोडं जाडसर राहिलं तरीही चालेल. आता मंद गॅसवर लसूण आणि मिरची आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे, जेणेकरून मिरची ही भाजली जाईल आणि लसणाचा जो उग्र वास असतो, लसणाचा कच्चेपणा असतो तो निघून जाईल. भरपूर अशी मिरची या भाजीमध्ये घालायची आहेत, कारण आपण इतर कुठलेही मसाले यामध्ये घालणार नाहीत. पाव चमचा हळद घातली आहे. लगेचच आपल्याला चिरलेले वांगे घालायचे आहेत. इथे मी वांग्याची देठं राहू दिलेली आहेत. तुम्हाला जर वांग्याची देठं काढून टाकायची असेल तर आपल्या आवडीनुसार आपण वांग्याची देठं काढून घेऊ शकतो. मात्र अशा प्रकारे देठाचं वांगं खायलाही चविष्ट लागतं आणि दिसायलाही खूप मस्त दिसतं. आता 1 ते 1.5 मिनिटं आपल्याला हे वांगे तेलावर चांगले परतवून घ्यायचे आहेत. भाजीसाठी वांगे घेताना मस्त कोवळे असे वांगे घ्या, ज्यामध्ये बिया खूप कमी असतात. असे वांगे खायलाही खूप छान लागतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मंद गॅसवर आपण वांगी चांगली परतवून घेतली आहेत.
आता वांगी शिजायला अगदी थोडं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आपण आज सुकी भाजी बनवणार आहोत, त्यामुळे फक्त वाफेवर आपल्याला वांगी शिजवण्यापुरतं यामध्ये पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी साधारण मी इथे घातलेलं आहे. शेंगदाणे भाजून त्याचं जाडसर कूट करून घेतलं आहे. 4 चमचे इथे मी शेंगदाण्याचा कूट घातला आहे. कूट घातल्यामुळे भाजी छान मिळून येते, भाजीला छान तेल सुटतं आणि भाजी खूप जास्त चविष्ट होते. खानदेशात वांगे खूप आवडीने खातात आणि वांग्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या खानदेशात बनवल्या जातात. आता झाकण ठेवून आपल्याला वांगे शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये 1 ते 2 वेळा भाजीवरचं झाकण उघडून मी कालवून घेतले आहेत, कारण यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातलेला असल्यामुळे भाजी खाली लागू शकते. मंद गॅसवर आपण वांगे शिजवून घेतले आहेत. दाण्याचा कूट घातलेला असल्यामुळे भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. आपण पाहून घेऊ वांगे शिजले आहेत का. अगदी हवे तसे मऊ हे वांगे शिजलेले आहेत. आता आपल्याला सगळ्यात शेवटी भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला हवी असेल तर ही भाजी तुम्ही थोडं जास्त पाणी घालून याचा रस्साही बनवू शकता. अशी वांग्याची भाजी डाळ भातासोबत खायला खूप मस्त लागते. आपण गॅस बंद केला आहे. तुम्ही जवळून पहा, भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे. अगदी झटपट, साधी आणि सोपी, मोजक्या साहित्यात तयार होणारी इथे आपली खानदेशी पद्धतीची वांग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, दिसायला खूप मस्त ही भाजी दिसते आहे. मोजक्या साहित्यातही खायला खूप चविष्ट लागते ही भाजी. वरून पुन्हा एकदा आपण कोथिंबीर घातली आहे. अशा पद्धतीची वांग्याची भाजी तुम्ही पोळी, भाकरी यासोबत खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत, वरणबट्टीसोबत तर खूप अप्रतिम लागते. तुम्हाला आजची ही भाजी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला हाईप करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.